केंद्र सरकारनं हिट अँड रन कायदा लागू केल्यानंतर राज्यामध्ये सर्वत्र वाहन चालकांनी या कायद्याला विरोध केलाय. Nashik च्या मनमाडजवळच्या नागपूर आणि पानेवाडी इंधन प्रकल्पातून होणारी वाहतूक बंद असल्यानं उत्तर Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील 5-6 जिल्ह्यांना होणारा petrol Diesel चा पुरवठा पूर्णतः ठप्प झालाय. त्यामुळे वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. या इंधन प्रकल्पाबाहेरून आढावा घेतलाय संदीप जेजूरकर यांनी.
आपल्यासोबत काही वाहन चालक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत नेमके त्यांच्या काय समस्या आहेत. दादा, काय सांगाल, काय समस्या आहेत आपल्या आणि का संप?
समस्या अशा ज्या आता सरकारने जो नियम काढला आहे हा नियम साफ चुकीचा आहे. आता आम्ही ड्रायव्हर असून MBA आमचं ग्रॅज्युएट झालेलं असून आम्ही 10 आणि 8 हजार पगारावर काम करतो. आता इच्छा नाही काम करायची, कारण आता हॉटेलवर काम करू, पण आता ड्रायव्हर म्हणून काम करायची इच्छाच नाही. कारण सजा 10 वर्ष सजा 10 लाख रुपये भरायची परिस्थिती असते तर आम्ही आज गाड्या चालवल्या नसत्या. आणि गाड्या चालवून आम्ही आमचा परिवार निर्वाह करतो सुद्धा जर जेल झाली, ऍक्सिडेंट झाल्यानंतर आमचा परिवार सांभाळेल कोण? त्यामुळे आता बाहेर रोज मजुरी करू 300-200 रुपये काय भेटेल ते परिवाराकरता तेवढं काम करून इकडून पुढे आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही, करणार नाही. आणि सरकारने त्याचा निर्णय घेतलेला तो मागे जर घेतला तर आम्ही ड्रायव्हिंग करण्यास परत आम्ही तयार आहे.
एकीकडे सर्वत्र जे आहेत आपल्या इंधन प्रकल्पातनं उत्तर Maharashtra त खानदेशात देखील इंधन पुरवठा होतो, लेकिन आज काय झालं, यामुळे सगळं ठप्प झालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, लोकांच्या अडचणी पण होत आहेत त्याने?
लोकांना कळेल ड्रायव्हर हा काय आहे, ड्रायव्हर हा काय आहे. ड्रायव्हर इंधन करतो, कपडे लत्ते सर्व ड्रायव्हरच वाहतूक करतो. कोरोना काळात ड्रायव्हरने स्वतःचे जीव प्राण एकदम ते करून ड्रायव्हरने गाड्या चालवून तुमचं मेडिसिन असेल, तुमचं Diesel petrol असेल, पूर्ण पोहोच केलंय. आणि आज तुम्ही त्या ड्रायव्हरला कोणी यावं, कोणी मारावं, कोणी काही कायदे करावं आणि ड्रायव्हरला कोणी परेशान करावं, करावं तरी काय?
काका, काय सांगाल तुम्ही या सगळ्या परिस्थितीत आज वाहन चालकांचा आजही संप सुरूच राहणार आहे?
हो, संप सुरूच राहणार आहे आज.
काय सांगतात, काय काय मागणी आहे तुमच्या?
मागणी आमचं काय, Diesel petrol ची गाड्या भरू नये इथं कंपनीमध्ये, बाहेर कुठे जाऊ नये गाड्या.
एकंदरीतच दुसऱ्या दिवशी देखील हा संप सुरूच राहणार आहे. वाहन चालकांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र आहे आणि त्यामुळे आजही वाहन चालक जे आहेत ते कंपनीच्या बाहेर पडणार नाहीये, गाड्या रस्त्यावर चालवणार नाहीयेत. त्यामुळे Nashik जिल्ह्यासह उत्तर Maharashtra, विदर्भ तसेच खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात इंधन तुटवडा जाणवणार आहे, जाणवू लागलेला आहे. संदीप जेजूरकर, ABP Majha, Manmad, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.